बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ mhbindass. आणि आता सर्वात धक्कादायक batmya आहेत washim जिल्ह्यातून. washim येथील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थिनीचा गृहपालाच्या पतीकडून शारीरिक छळ होत असल्याची तक्रार पोलिसात करण्यात आली आहे. प्रकरण काय आहे नेमकं जाणून घेऊया. washim येथील शासकीय आदिवासी मुलीचे वसतिगृह येथे कार्यरत महिला गृहपालाचा पती रविकांत पेटकर हा विद्यार्थिनींची गेल्या 2 महिन्यापासून छेड काढत होता. आज दुपारी त्या नराधमाने एका विद्यार्थिनीचा हात पकडला आणि विद्यार्थिनीचा रागाचा बांध फुटला. विद्यार्थिनी एकत्र येत त्याची यथेच्छ धुलाई करून पोलिसांच्या स्वाधीन तर केलेच, मात्र पेटकर याने काही मुलींना बेदम मारहाण केल्याने काही मुलींना पुढील उपचारार्थ सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नराधमाविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पेटकर याच्यावर कडक कार्यवाही करण्यासाठी विद्यार्थिनी पोलीस ठाणे आवारात बसून होत्या. न्याय मिळवण्यासाठी आदिवासी नेते पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले आहेत. गेल्या 2 महिन्यापासून महिला गृहपालाचे पती रविकांत पेटकर हा विद्यार्थिनीची छेड काढत होता. रात्री अपरात्री विद्यार्थिनीच्या खोलीत शिरून मुलींच्या बॅगची झडती घेऊन बॅगमधील अंतर्वस्त्र काढून मुलींना लज्जित करत होता. काही मुलींना जातीवाचक शिवीगाळ करून शारीरिक व मानसिक त्रास देत असल्याचा आरोपही मुलींनी केला. मुलींनी पेटकर याची तक्रार महिला गृहपालाकडे केली असता त्यांनी मुलींनाच धमकावले. त्यामुळे महिला गृहपालाच्या पतीचं मनोधैर्य वाढले. त्यानं मुलींची छेड काढणं सुरूच ठेवलं. आज दुपारी तर त्यानं हद्दच पार केली. एका मुलीचा हात पकडल्याने सर्व मुलींनी त्याची चांगलीच धुलाई केली आणि त्याला शहर पोलीस ठाण्यात आणले. मुलींनी या घटनेची तक्रार पोलिसांत दिली असून गुन्ह्याची नोंद करण्याची प्रक्रिया अद्याप सुरू आहे. या संदर्भातचा रिपोर्ट घेतला होता टीम mhbindassचे प्रतिनिधी विनोद तायडे यांनी.
आणि सर म्हणजे मुलीला जेवणामध्ये लोणचं येत नव्हतं, तेव्हा मुलीनं सरांना प्रश्न केला की सर लोणचं का बरं नाही? तर सर म्हणत तुम्हाला माहिती आहे का लोणचं ज्या बाईला जी बाई प्रेग्नेंट असते कारण तीच लोणचं खाते म्हणे, तुम्ही का प्रेग्नेंट आहे का तुम्हाला लोणचं पाहिजे खायला?
आणि एका मुलीनं असं म्हटलं होतं की आम्हाला मेसमध्ये जेव्हा समजा डब्यात आम्हाला तरी पाहिजे सर, तेव्हा ते सर म्हणाले होते की तुम्हाला डिलिव्हरी वेळेस प्रॉब्लेम होते.
म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेस प्रॉब्लेम होते. म्हणजे हे सर कुठपर्यंत जातात मुलीच्या?
म्हणजे इथपर आतापर्यंत आम्ही सहन करत आलो आहे.
काय काय त्यानं केलं आतापर्यंत?
मुलींवर जबरदस्ती केली सर त्यांनी.
हं. कशा प्रकारे बर्ताव करायचा तुमच्यासोबत?
हा सर, म्हणजे मुलगी मॅडमने का नाही एका मुलीला मेसवर त्यांची छोटी मुलगी आहे ना त्या मुलीला जेवण म्हणजे जेवू घालासाठी पाठवलं होतं.
सर ते.
तर दोघी जणी मुली होत्या आणि मग त्यातली ती मुलगी होती समजा एक, तर तेव्हा सरांनी म्हणजे त्या मुलीला जेवू घातलं आणि सरांनी त्या एका मुलीला आणि त्या मॅडमच्या मुलीला त्यांना दोघीला हॉस्टेलला पाठवून दिलं आणि एकाच मुलीला तिथे ठेवलं.
आणि त्या छोट्या मुलीले
तर मग सर म्हणत की मला डबे भरायचे, आज कमी डबे आहेत, तर पोळ्या बांधू लाग.
पोळ्या बांधू लाग, पोळ्या बांधू लाग, मुठी बांधू लाग.
आणि तेव्हा ती मुलगी डबे बांधत होती ना, तेव्हा सर तिथं एक मुलगा होता मेसमधला, तेव्हा सरांनी त्या मुलाला खुणावलं की म्हणजे उठ म्हणून तू. तेव्हा ते मुलगा उठला आणि त्या मुलीजवळ गेला,
आणि तिच्या हिस्सा म्हणजे डसण्याचा प्रयत्न केला, स्पर्श केला,
त्या मुलीला स्पर्श केला आणि तिला डसण्याचा प्रयत्न केला.
तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला.
तेव्हा त्या मुलींना विचारलं की हे काय आहे म्हणून सर, तर सर म्हणत की मीच त्या मुलाला सांगितलं मजा करायला. ही कोणती मजा आहे यांची?
मजा करायची.
त्यांच्या बायकोसोबत अशीच मजा करतात का ते दुसऱ्यासोबत?
त्यांना का बायको कमी पडली का?
म्हणजे पहिली गोष्ट आमच्या मोबाईल चेक करायची ना, तर तेव्हा मॅडम आम्हाला इथं बसून ठेवतात आणि सरांना आमच्या रूम मध्ये धाडतात.
आता पहिली गोष्ट रूम
हे का वार्डन आहे का आमच्या रूम मध्ये जायला?
आणि सर मुलीच्या
आणि रात्री
यांचा काही हक्क असतो का
बॅगमध्ये पण काय करून
12-12,
आमच्या रूम मध्ये
असते
1-1 वाजता
जायचा?
ना, ते असे सगळे वरे
पूर्ण हॉस्टेलची लाईट बंद करून ते
मोबाईल चेक करत आहे
म्हणजे पॅड वगैरे असला, पॅड असला तरी वरे काढून ठेवायच्या, निकसली बसली तरी वरे काढून टाकायच्या,
आणि खिडकीतून डोकावून पाहत होते. काय हक्क आहे त्यांना खिडकीतून डोकावून पाहण्याचा?
मुली, ज्या मुली घरी जायला होत्या ना त्यांची बॅग मुलीच्या समोर आणून एक एक कपडा काढून दाखवत आहे मुलीला.
असे दाखवायचे वर करून.
हे का प्रदर्शन करत आहे का आमची?
आणि जेव्हा समजा आमच्या इथे समजा एखाद्या वेळेस जर नाही ओढणी झाकून नाही राहील त्या कपड्यावर, तर तिथे ते मुलं बसले होते आणि त्याच्यावर फक्त असे कपडे फेकले होते आणि त्याच्यावर नाव टाकलं होतं की हे असे प्रदर्शन राहिलं म्हणून, प्रदर्शन दाखवतात म्हणून.
त्या रूम नंबर हे आणि अशी प्रदर्शनी आमच्या मायबापाला दाखवली होती. आणि ही हिचा नवरा तिथे सगळ्यात एकच प्रदर्शनी करते, तेव्हा कुठं जाती?
हां, काय केलं?
कॉईन काढायच्या वेळेस
ती मुलगी कॉईन काढायला गेली होती सरच्या रूम मध्ये, मॅडम नव्हत्या, तर ती मुलगी कॉईन काढत होती, तर म्हणजे सर उभे होते आणि टेबलावर कॉईन काढत होती. तेव्हा ती मुलगी कॉईन काढायला गेली तेव्हा सरने तिचा हात धरला. तेव्हा सरांनी म्हणजे त्या मुलीनं म्हटलं की सर हे का आहे, तर म्हणत होते की म्हणजे मॅडम कुठे गेली, तर म्हणे मॅडमची काय गरज नाही म्हणे, मुली आहेत ना म्हणे माझ्यासाठी म्हणे.
आणि 20 कॉईन फुकट दिले
आणि तिच्या कुणा 20 रुपयाची तिनं कॉईन, सरांनी तिला 20 रुपयाची कॉईन दिली, तर तेव्हा त्या मास्तरनी कॉईन घेतलेच नाही, म्हणजे तिच्याकडून पैसे घेतलेच नाहीये
कॉईनचे.
कॉईनचे.
म्हणजे कोणती मुलगी आजारी असली ना तेव्हा मॅडम नाही येत, वार्डन नाही येत, तर तिचा नवरा येते. कारण तिचा नवरा वार्डन आहे का तिथं, यासाठी मॅडम येऊ शकत नाहीत का? वार्डन आहे ती, तिची जबाबदारी नाही यायची, ती का बरं येऊ शकत नाही? काही मुलीला प्रॉब्लेम झाला तिचा नवरा येते.
मी BP Lokhande, सचिव अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली, washim जिल्ह्याच्या सचिव महासचिव म्हणून बोलतो आहे. आज जे washim ह्या ठिकाणी आदिवासी मुलींचे नवीन वसतिगृह यामध्ये एक भयानक प्रकार असा घडलेला आहे. वार्डन अग्रहरी यांचे पती यांनी मुलीच्या सांगण्यावरून 6 महिन्यापासून मुलीला छेडछाड करण्याचा प्रयत्न चालू आहे.
अंधाराचा फायदा घेऊन त्या मुलीचे हात धरणं किंवा इतर बाबी त्या मुलींनी समक्ष रिपोर्टमध्ये दर्शवलेल्या आहेत. तर असा हा प्रकार घृणास्पद आहे. तर अग्रहरीचे जे पती आहेत यांच्यावर शासनाने कडक कार्यवाही करण्यात यावी आणि याला अशा हा प्रकाराबद्दल विनयभंगाचाच नाही तर त्यांच्यावर फाशीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि अशा व्यक्तीला फाशी द्यायला पाहिजे. कारण ह्या आदिवासींच्या मुली खेड्या दुर्गम भागातून या ठिकाणी शिकण्यासाठी येतात. 11वीपासून ते MAपर्यंत शिक्षण घेतात आणि पालकांचा सर्वस्वी विश्वास हा ज्या ठिकाणी जो वार्डन असतो त्यांच्यावर असतो आणि त्यांनी या पालकत्वाचा एक फार घोर अपमान केलेला आहे आणि त्या मॅडमलासुद्धा याच्याबद्दल कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं आमचं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद संघटनेच्या वतीने आमचं एक कडक म्हणणं आहे. आणि आमची हे संघटनेची एक पुढील वाटचाल आहे की आम्ही पूर्ण शासनापर्यंत आमच्या संघटनेच्या मार्फत ही तक्रार दाखल करू आणि ज्या ज्या गोष्टी ह्या अतिशय घृणास्पद घडत आहे यांच्यावर शासनाने दखल घ्यावी, शासनाने याच्यावर काहीतरी निगराणी राखावी अशी आम्ही शासनाकडे एक मागणी करणार आहोत. आणि आजचं हे आज प्रकरण झालेलं आहे याच्यावर कडकात जेवढी कडक कारवाई करता येईल अशी पोलीस स्टेशनने करण्यात यावी, शासनाने याची दखल घेण्यात यावी अशी आम्ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने आनंदरावजी पवार अध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद washim जिल्हा सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि या ठिकाणी जमलेले सगळे असंख्य आदिवासीचे जे बांधव आहेत यांच्या वतीने करण्यात येत आहे. अशा पद्धतीने ह्या जो प्रकार बंद नाही झाला तर आम्ही पुढील एखादे उपोषणास बसू किंवा रास्ता रोकोसुद्धा करण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने आम्ही ही शासनाकडे मागणी करत आहोत.